मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक अकराच्या उच्च शिक्षित, कार्यकुशल, कार्यतत्पर नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. प्रभाग क्रमांक अकरामध्ये विकासाची गंगा निर्माण करणाऱ्या प्रभाग क्रमांक अकराच्या कार्यतत्पर, कार्यकुशल, उच्च विद्याविभूषित नगरसेविका ॲडव्होकेट सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांचा वाढदिवस श्री दीपक नानाजी लोंढे यांच्या फार्म हाऊसमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. सन दोन हजार सतरामध्ये झालेल्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये सौ दीक्षाताई दीपक लोंढे या प्रचंड बहुमताने विजयी झाल्या होत्या. त्यानंतर त्यांनी प्रभागाचा सर्वांगीण विकास केला. प्रभागामध्ये वीज, रस्ते, पाणी यासाठी त्यांनी विशेष परिश्रम घेतले. नाशिक मनपामध्ये प्रशासकीय राजवट असताना सुद्धा प्रभागाच्या विकासासाठी सौ दीक्षाताई दीपक लोंढे ह्या कायम कार्यतत्पर होत्या. कोविड काळामध्ये सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांनी प्रभागातील नागरिकांसाठी मोठी मदत केली होती. राजकारण आणि समाजकारणाची प्रेरणा श्री प्रकाश लोंढे, श्री दीपक नानाजी लोंढे, श्री भूषण भाऊ लोंढे यांच्याकडून घेत असल्याचे सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांनी सांगितले. सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांना दीपक नानाजी लोंढे यांच्या मित्र परिवाराने वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांना सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे, श्री गुंजाळ दादा, विकी लोंढे, संजय गायकर, संजय शिंदे, रवी मामा पालवे, संतोष पवार, इसरार शेख, दीपक उबाळे, नाना जाधव, गोकुळ तिडके, दिनेश जाधव, सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके, चेतन खैरनार, राजेश खताळे, शैलेश खताळे, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे, सौ रोहिणी रवींद्र जोशी, दीपक सावकार, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष किशोर निकम, जीवन रायते, मुन्ना तुपे,
दीपक वाकचौरे,
पंकज पाटील, महेश आहेर, संदीप थोरमिसे, रवी जोशी, बाळासाहेब जाधव, संजय राऊत, रोहित खेडकर, सातपूर सोसायटीचे चंद्रकिशोर मुंदडा, दिलीप भंदुरे यांच्यासह दीपक नानाजी लोंढे यांच्या असंख्य मित्र परिवाराने सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
दिसेल असं उभं राहा सगळ्यांना.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.